कोणच नाही. त्याच्यामुळं देवाशिवाय कोणीही नाही एवढं लक्षात असू द्या. म्हणून देवाचा गजर करताना निसंकोचपणे करायचा, कारण काय कायला मुख आहे पण बघा इतकं वाईट परिस्थिती आहे की तोंड असून देवाचं नाव घेत नाही. हिता आले तरी पण हात वर करीत नाही. बाप पाय लक्षात असू द्या तुमच्या पाठीमाग. तळावर जरी आला आपल्या मुखातून देवाचं नाव येत नसेल तर हाताने टाळी वाजत नसेल तर काय हो मग? त्या रेड्याप्रमाणे होत आपली परिस्थिती. तुका म्हणे हेलान पाणी वाहून वाहून मेला, तशी आपली गत आहे. किती वेळा जन्म यावे नित्य व्हावे पाहिजे. म्हणून सगळ्यांनी प्रेमाने हात वर करून देवाचं नामस्मरण चिन्ह आल्यावर महिला मंडळी तुम्ही शांत बसत आहो. तुमची तुम्ही तुम्ही आता काय काय जुन्या बायका बघा देवाच्या गाणी जात्यावरच्या ती म्हणायच्या, आताच्या शिकलेल्या मंडळीला येत नाही, कारण आपण आपली परंपरा सोडायला लागलोय. जपा, काळाची गरज आहे. त्यामुळे सांगतो तुम्हाला हात जोडून विनंती, कारण जुनं जपावं. एक सांगायचं म्हटलं तर पहिले लग्न जमवायला जाताना पहिले म्हातारी माणसं नेत होती. का नेत होती तिथे तुमची तुम्ही बघा, कारण इथं बोलायला वेळ नाही, आता आरती सुरू होईल. कारण वासरू बघा, नवीन वासराला शिकवताना दुसरं नवीन जोडत नाही ती.
साहेबांना एक छोटासा आजार आहे. साहेबांना असा आजार आहे, एक 2 मिनिट थांबा की राव, एवढा आजार एकदा सांगतो म्हणजे मोकळं तुम्हाला. ऐका, बरेच दिवस झाले एक साहेबांना एक छोटासा आजार आहे. यांचा आजार शोधण्यामध्ये 4-5 डॉक्टर नेलं, पण त्यांचा कुणाचा आजार कळाला नाही. पण खऱ्या अर्थाने मी आज बाळूमामाच्या सोहळ्यामध्ये आलो आणि बाळूमामाची माझ्यावर कृपा झाली आणि मला साहेबांचा छोटासा आजार कळाला. साहेबांना असा आजार आहे.
आदिन मोगनाला वैरे ओमे नमय शिवाला. शिव पार्वती रावेर गौरी जनय पतीला मंगल मूर्ती रावेर तीन मूर्ती.
साहेबांना एक छोटासा आजार आहे. साहेबांना असा आजार आहे, एक 2 मिनिट थांबा की राव, एवढा आजार एकदा सांगतो म्हणजे मोकळं तुम्हाला. ऐका, बरेच दिवस झाले एक साहेबांना एक छोटासा आजार आहे. यांचा आजार शोधण्यामध्ये 4-5 डॉक्टर नेलं, पण त्यांचा कुणाचा आजार कळाला नाही. पण खऱ्या अर्थाने मी आज बाळूमामाच्या सोहळ्यामध्ये आलो आणि बाळूमामाची माझ्यावर कृपा झाली आणि मला साहेबांचा छोटासा आजार कळाला. साहेबांना असा आजार आहे.
माझ्या ग तुझ्यात नाही पाणी बाई माझ्या ग, डोळ्यात नाही पाणी, नाही पाणी बाई माझ्या.
मेंढकी लय काय म्हणजे हा मेंढकी. हा.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.